तर मित्रांनो, आता आपण वाजवणार आहोत तोंडी संबळ. आवडलं तर नक्की लाईक करा बरं. डुम डुम डुंबळा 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 डुम डुमाक डुम डुमाक डुंबळा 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 डुम डुंब डुंबळा डुंब डुंबळा डुंब डुंबळा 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 डुम डुम डुमाक डुंबळा डुंबळा डुम नागरडा डुनगर डुम नागरडा डुनगर डुम डुनगर डुम नागर डुंबाक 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 डुम. माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. डुम नगर डड्डू नगर डुम नगर डड्डू नगर डुम नगर डड्डू नगर डुंबाक डुंबाक टांग. आली पुनवेची रात, पडलं चांदन डोंगरात, दिवटी पेटवून हातात सारा आनंद देवळात, दिवटी पेटवून हातात सारा आनंद देवळात. गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, गळा कवड्यांच्या माळा घेऊन परडी हातात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची. डुम नगरडा डुनगर डुम नगरडा डुनगर डुम नगरडा डुनगर डुंबाक डुंबाक टाक डुंबळाक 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 डुम डुंबर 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 डुम डुम नगरडा डुनगर डुम नगरडा डुनगर डुम नगरडा डुनगर डुंबाक डुंबाक. हळदी कुंकुवाच लेन तिला नाही त्याच वान, हळदी कुंकुवाच लेन तिला नाही त्याच वान, साडी चोळीचा मान देते आंबाला नेमान, साडी चोळीचा मान देते आंबाला नेमान. सडा पडलाय कुंकाचा त्या बाजार पेटात, सडा पडलाय कुंकाचा त्या बाजार पेटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. डुम नगर डुनगर डुम नगर डुनगर डुम नगर डुनगर डुंबळाक नुंबळाक डुंबळाक नुंबळाक डुंबळाक नुंबळाक डुंबर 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 डुम. वारा गार गार सुटलाई काटा अंगावर फुटलाई, वारा गार गार सुटलाई काटा अंगावर फुटलाई, उद कापूर पेटलाई सारा सुगंध दाटलाई, उद कापूर पेटलाई सारा सुगंध दाटलाई. मला सुचन काय बाई या थंडीच्या लाटात, मला सुचना काय बाई या थंडीच्या लाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. दुम दुम नगड दुध नगड दुंद नगड दुध नगड दुंद नगड, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात. दुम नगड दात नगड दुम नगड दात नगड दुम नगड दात नगड दुम नगड दात नगड दुम लग दुम लग दुम लग दुम लग दुम नगड दात नगड दुम नगड डुंबा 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 डुम.